लाईक्स हार्ट्स करून घ्या. आज प्लस साईजचं कुर्ती सेटचं कलेक्शन दाखवणार आहे. Three X L, four X L, five X L. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, एकदम हेवी मधलं आहे. याच्यावरती केवढं सुंदर असं काम केलेलं आहे बघा, पूर्ण हँडवर्क आहे हे. पूर्णपणे फंक्शनल असा हा कप ड्रेस राहणार आहे. सिल्क मधला कपडा राहणार आहे हा, प्युअर सिल्क मधला हा मटेरियल राहणार आहे. खूप छान असा कलर पण आहे. चला पटपट जॉईनिंग करून घ्या. फ्रंट कॅमेरा आणि कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. तोपर्यंत शेअरिंग आणि जॉईनिंग करायला विसरू नका. काय झालं काय? चला पटपट शे जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या, लाईक्स हार्ट्स करून घ्या. खूप सुंदर असं plus size मधलं कलेक्शन आणणार आणलेलं आहे. रोज ज्या मैत्रिणी विचारतात की आमच्यासाठी नाहीये का, तर त्यांच्यासाठी आज आलेलं आहे कलेक्शन. सर्वांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? मेसेज करा. ॲडजस्टमेंट होतं का? दिसतंय का व्यवस्थित? चला सर्वांना क्लिअर दिसतंय का? एकदा मेसेज करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? मेसेज करा. शेअरिंग करून घ्या जास्तीत जास्त. plus size मधलं कलेक्शन दाखवणार आहे. Three X X L to five X L पर्यंत आजचं कलेक्शन बघायला मिळणार आहे, त्याच्यामुळे पटपट शेअरिंग करून घ्या. खूप सुंदर असं फंक्शनल पण आहे, रेग्युलर पण आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे सगळ्यांना?
चला पटपट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. खूप सुंदर असं plus size मधलं कलेक्शन आलेलं आहे. तोपर्यंत सुरुवात करूयात आपण. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपलं जे शॉप आहे ते ब्युटी प्लस कलेक्शन हे आपल्या शॉपचं नाव आहे. पुणे जिल्ह्यातील बारामतीमध्ये आपलं शॉप आहे. शॉपचा ऍड्रेस असा आहे की beauty plus collection, shop number L two, J I tower, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. ज्या माझ्या मैत्रिणी युट्यूब बघून शॉपला व्हिजिट करत असतात त्यांना हा ऍड्रेस लक्षात ठेवा. लक्षात जरी नसेल तर ब्युटी प्लस कलेक्शन हे नाव गुगल मॅपवरती तुम्ही टाकलं तर गुगल मॅपवरून तुम्ही डायरेक्टली आपल्या शॉपपर्यंत पोहोचू शकता. खूप सुंदर असा पॅटर्न आपल्याकडे रोजचे असतात, कुर्ती सेट असतात, बऱ्याचशा प्रत्येक लेडीज वेअर मधलं कलेक्शन आहे. हॅलो वैशालीताई, पूर्णपणे लेडीज वेअरचं कलेक्शन आपण रोज दुपारच्या दोनच्या लाईव्हमध्ये दाखवत असतो. ऑफर तर प्रत्येकाला माहीतच आहे, तरीही पुन्हा एकदा ऑफर सांगते की एक जून ते तीस जून पर्यंत आपली ऑफर चालू राहणार आहे. ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी ही ऑफर आहे. तुम्ही दोन हजाराची खरेदी केली तर दोन हजाराच्या खरेदीवरती पाचशे रुपयाची खरेदी फ्री असणार आहे आणि तीन हजाराची खरेदी केली की एक हजाराची खरेदी तुम्हाला फ्री राहणार आहे. ही आपली ऑफर कंटिन्यू एक महिना चालू राहणार आहे तीस तारखेपर्यंत. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. एकवीस जूनला आपला वर्धापन दिन असल्यामुळे एकवीस जून पर्यंत आपल्याला टेन के सबस्क्रायबर कंप्लीट करायचे, त्याच्यामुळे प्रत्येकीने सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या नवीन मैत्रिणी त्यांनी प्रत्येकीने सबस्क्राईब करा आणि आत्ताच नव्हे तर सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला जे जुने व्हिडिओ समोर येत असतात रिपीट रिपीट, तर तुम्ही सबस्क्राईब केलं किंवा इंस्टाग्रामचा आपला I D beauty plus collection Baramati हाच आहे, सेम I D युट्यूबला आणि सेम I D ह्याला दोन्हीकडे इंस्टाला पण आहे, त्याच्यामुळे इंस्टालाही फॉलो करायला विसरू नका. कारण जे लाईव्हच्या माध्यमातून कलेक्शन तुम्हाला दाखवलं जातं तेच तुम्हाला कलेक्शन रीलच्या माध्यमातून वेअर केल्यानंतर कसं दिसतं हे बघायला मिळत असतं. ज्या मैत्रिणी नवीन जॉईन होतात ते त्या ग्रुपला ज्यांना ऍड व्हायचं आहे आणि त्यांना अजून ग्रुपमध्ये ऍड केलेलं नाहीये त्यांनी व्हॉइस मेसेज करायचा व्हॉट्सअपला, मला ग्रुपला ऍड करा असा, आणि मग तुम्हाला ग्रुपला ऍड केलं जाईल. व्हॉइस मेसेज नसेल तर ग्रुपला ऍड होणार नाही. हॅलो रेश्माताई, हॅलो स्वातीताई, चला पटपट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. चला सुरुवात करूयात का? आणखीन येतात मैत्रिणी, थोडा वेळ थांबूयात आणखीन.
सुंदर सुंदर कलेक्शन रोज असतं. लाईक्स प्रत्येकीने करा मैत्रिणींनो, हार्ट्स प्रत्येकाने द्या, कारण की मी तुम्हाला दिसते, तुम्ही मला दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्ही मला बघताय हे समजण्यासाठी तरी कमीत कमी लाईक्स हार्ट्स करत जा. खूप सुंदर कलेक्शन रोज आपलं असतं लाईव्हला. बऱ्याच जणांचे व्हॉट्सअपला मेसेज येत असतात की ताई हे कलेक्शन दाखवा, ते कलेक्शन दाखवा. तर प्रत्येकाला फोटो आपण देत नाही, कारण फोटो देणं पॉसिबल नसतं. त्यामुळे लाईव्हच्या माध्यमातून जे दाखवलं जातं ते सेम तुम्हाला जसं आल्यानंतर दिसतं तसंच तुम्हाला समोर आल्यानंतर दिसत असतं. फोटोमध्ये तरी उन्नीस बीस थोडंसं तुम्हाला पुढं मागं दिसत असतो कलर शेड, पण लाईव्हमध्ये तुम्हाला क्लिअर कलर शेड दिसत असतो. स्वातीताई काय म्हणतात? एक नंबरला लाईक केलं आहे, thank you so much स्वातीताई. आणि त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येकीने समजून घ्यायचं, फोटो कोणालाही मिळत नसतात. हॅलो अश्विनीताई. फोटोची मागणी बऱ्याच जणी करतात. आणि बुकिंग कसं करायचं हे तुम्हाला सुरुवातीला सांगते की जो तुम्हाला खाली व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती स्क्रीनशॉट काढायचा आणि त्या व्हॉट्सअप नंबरवरती जे प्रोडक्ट आवडते त्याचा स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा. साईज सांगायची, पेमेंट करायचं, पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. पेमेंट डन मेसेज टाकल्यानंतर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण फुल ॲड्रेस आणि व्हॅलिड मोबाईल नंबर टाकायचा पिनकोड सहित. असा प्रॉपर ॲड्रेस द्यायचा आहे. ॲड्रेस प्रत्येकाने टाईप करूनच टाकायचा आहे. बऱ्याच जणी लाईव्हमध्ये तुम्हाला प्राइस सांगितलेलं असतात, तरीही तुम्ही व्हॉट्सअपला पुन्हा प्राइस विचारत असतात, पण बरीचशी गर गडबड असते पाठीमागं, त्यामुळे सांगणं काही काही जणींना पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे ऑलरेडी ज्या सांगितलेल्या आहेत त्याच प्राइस असतात, त्याच्यामुळे डायरेक्ट पेमेंट तुम्ही केलं तरीही चालेल. कारण बऱ्याच जणी रेकॉर्डेड बघूनही नंतर ना बुकिंग करतच असतात, त्यामुळे डायरेक्ट पेमेंट तुम्ही केलं विचारून की आहे काय अवेलेबल, येस म्हणून मेसेज आला की तुम्ही प्राइसनुसार तुम्ही पेमेंट करू शकता. चला सुरुवात तरी करूयात आपण खूप सुंदर अशा पॅटर्न पासून. याच्यामध्ये तुम्हाला थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल साईज मिळणार आहे. खूप सुंदर असा फंक्शनल पॅटर्न आहे. अगदी तुम्हाला सिंपल सोबर आणि पूर्णपणे फंक्शनल असा लुक देणारा हा पॅटर्न तुमचा असणार आहे. जास्त असं गजगज आवडत नाही, खूप एम्ब्रॉयडरी आवडत नाही, खूप टिकली वर्क आवडत नाही, खूप डिझाईन आवडत नाही. सिंपल हवंय पण हवंय थोडंफार तरी वर्क हवंय, त्यांच्यासाठी हा पॅटर्न खूप मस्त आहे. त्यांच्यासाठी हा पॅटर्न मस्त आहे. याच्यामध्ये थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल साईज मिळणार आहे. ज्या मैत्रिणी रोज मेसेज करतात ताई आम्हाला थ्री एक्सेल दाखवा, फोर एक्सेल दाखवा, फाईव्ह एक्सेल दाखवा, त्यांच्यासाठी आज खास लाईव्ह घेतलेला आहे की थ्री एक्सेल फोर एक्सेल वाल्यांसाठी खास आजचा लाईव्ह आहे. त्यामुळे प्रत्येकीने जॉईन व्हा. ज्या रोज मेसेज करतात त्यांनी आज तर आवर्जून बघा.
खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. खूप वर्क नकोय पण पाहिजे, खूप सुंदर असा पाहिजे, थोडंफार वर्क हवंय त्यांच्यासाठी हा छान पॅटर्न आहे. जसा कलर दिसतोय तसाच तुमच्या हातात आल्यानंतर दिसणार आहे. टोमॅटो रेड कलर आहे हा, चेरी रेड नाहीये तर हा टोमॅटो रेड कलर असणार आहे. याच्यावरती केवढं सुंदर असं काम केलेलं आहे बघा, पूर्णपणे हँडवर्क केलेलं आहे. याच्यावरती जे काम केलेलं आहे ते पूर्णपणे हँडवर्क केलेलं आहे. पूर्ण अगदी भरलेलं बटबटीत असं वर्क नसणार नसणार आहे त्याच्यावरती. मी ओपन केलेली फोर एक्सेल साईज आहे. पूर्ण बटबटीत वर्क नाहीये, फक्त तुम्हाला नेकला याला वर्क दिलेले, व्ही नेक दिलेला आहे, नेकला वर्क दिलेले आणि मध्ये आधी कुठेतरी तुम्हाला मोती याचा दिलेला आहे. हे जी मोती दिसतोय तो मध्ये आधी कुठेतरी दिलेला आहे, त्याच्यामुळे सिंपल सोबर पण खूप सुंदर असा वाटणारा पॅटर्न आहे. छान अशी लेस दिलेली आहे, थ्री फोर स्लीव्ह तुम्हाला दिलेली आहे. सिल्क मधलं मटेरियल आहे, हेवी मधलं कापड आहे, प्युअर सिल्क मधलं मटेरियल असणार आहे. ही तुमची आतली बाजू राहणार आहे. आतला अस्तरही तुम्हाला खूप सुंदर दिलेला आहे. रेऑन मधला अस्तर आहे, त्याच्यामुळे क्वालिटी खूप सुंदर अशी त्याची दिलेली आहे. बॅकला पण पूर्ण प्लेन राहणार आहे. हा प्लेन जरी तुम्हाला पॅटर्न दिसत असाल तर ह्याला दुपट्टा थ्री डी प्रिंट मधला दिलेला आहे आणि हेवी मधला दुपट्टा असल्यामुळे हा पॅटर्न खूप सुंदर असा दिसतोय. bottom ही सेम राहणार आहे कुर्तीसारखाच, खालच्या साईडला फक्त तुम्हाला लेस दिलेली आहे. पूर्णपणे दोन्ही साईडला इलेस्टिक असणार आहे आणि हा तुमचा दुपट्टा पूर्णपणे थ्री डी प्रिंट मधला राहणार आहे. या दुपट्ट्यामुळे आणि वरच्या गळ्याच्या व्हीनेकमुळे या पॅटर्नला खूप सुंदर असा लुक आलेला आहे. दुपट्टा जो आहे तो तुम्हाला पूर्णपणे अडीच मीटरचा राहणार आहे, थ्री डी प्रिंट असणार आहे, टू साइड बॉर्डर सेम राहणार आहे आणि मध्ये फ्लॉवरची डिझाईन दिलेली आहे. केवढा गोड दिसतोय बघा. याला जरी दिलेली आहे साईडला आणि मध्ये पूर्णपणे थ्री डी प्रिंटची फ्लॉवर्स दिलेले आहेत. हॅलो नीलाताई, पॅटर्न बघूयात आपण कसा दिसणार आहे. याच्यामध्ये थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल साईज तुम्हाला मिळणार आहे. फंक्शनल आहे, सिंपल सोबर आहे. तुम्ही कुठल्याही एज ग्रुपमध्ये असाल तरीही हा पॅटर्न तुम्हाला खूप सुंदर असा वाटणार आहे. केवढा गोड वाटतोय बघा पॅटर्न. ज्यावेळेस वेअर करणार त्यावेळेस तुमच्या लक्षात येणार की पॅटर्न केवढा गोड आहे. दुपट्टा पण खूप सुंदर आहे आणि ह्या दुपट्ट्यामुळे तुम्हाला हा प्लेन असला तरीही दुपट्टा भरलेला दिलेला आहे पूर्णपणे डिझाईनचा, त्याच्यामुळे खूप गोड वाटणारा पॅटर्न आहे. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे अठराशे चाळीस रुपये फ्री शिपिंग. अठराशे चाळीस रुपये free shipping, one eight four zero, one eight four zero free shipping मध्ये हा प्युअर सिल्क मधला मटेरियल राहणार आहे. हातात आल्यानंतर तुम्हीच मला सांगणार आहात की ताई क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. एवढी सुंदर अशी आणि रिच अशी क्वालिटी आहे. याच्यामध्ये थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल साईज तुम्हाला मिळणार आहे. थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल आहे. नीलाताई दाखवते, सिक्स एक्सेल मध्ये पण दाखवते. याच्यामध्ये आता नाहीये सिक्स एक्सेल. आता दाखवलेल्या पॅटर्न मध्ये थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल दोनच साईज अवेलेबल आहेत, पण त्याची कपड्याची क्वालिटी खूप सुंदर दिलेली आहे.
हा ही ब्लॅक कलर जो आहे तोही खूप सुंदर असा पॅटर्न आहे. ब्लॅक मध्ये पूर्णपणे ब्लॅक कलर आहे, जेवढा रिच दिसतोय तेवढाच रिच येणार आहे. हाही प्युअर सिल्क मधलंच मटेरियल राहणार आहे. पूर्णपणे हँडवर्कचंच काम केलेलं आहे. याच्यावरती पूर्णपणे जरदोसी वर्कचं हँडवर्कचंच काम केलेलं आहे. वरच्या साईडला पॅटर्न सेम राहणार आहे प्लेन मध्ये आणि सिंपल सोबर असा पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये दिलेला आहे. सिंपल सोबर पण खूप रिच. याची रील आपण अपलोड केलेली आहे इंस्टाग्राम आयडीला आणि युट्यूबला. याची रील नक्की जाऊन बघा की केवढी सुंदर वाटतोय हा पॅटर्न. पूर्णपणे हा असा हा व्ही नेक दिसतोय, पण हा व्ही नाही, याला राऊंड नेक दिलेला आहे, पण व्ही नेक मध्ये डिझाईन दिलेली आहे. खूप गोड असा पॅटर्न आहे. प्युअर सिल्क मधलंच मटेरियल आहे. मगाच्या ड्रेस आणि याचा कपडा सेम राहणार आहे. bottom पूर्णपणे तुम्हाला स्ट्रेट bottom राहणार आहे. दोन्ही साईडला तुम्हाला इलेस्टिक राहणार आहे. प्लेन मधलाच bottom राहणार आहे, सेम मधला, पण दुपट्टा मात्र तुम्हाला खूप सुंदर असा दिलेला आहे. जॉर्जेट मध्ये तुम्हाला दुपट्टा आहे, सॉरी सिल्क मधलाच दुपट्टा आहे आणि याच्यावरती तुम्हाला पूर्णपणे जरदोसीचं काम केलेलं, जरी वर्कचं काम केलेला दुपट्टा राहणार आहे. दुपट्टा जेवढा गोड दिसतोय तेवढा सुंदर आणि गोड येणार आहे. याच्यावरती पूर्णपणे बुट्टी दिलेली आहे. थोडासा ट्रेडिशनल असा लुक देणारा आणि थोडासा फॅन्सी असा लुक देणारा हा तुमचा ड्रेस राहणार आहे, कारण दुपट्टा हा ट्रेडिशनल राहणार आहे आणि थोडासा युनिक आणि फॅन्सी असा हा तुमचा कुर्ता राहणार आहे. याची प्राइसही खूप सुंदर देणार आहे. वेअर केल्यानंतर हे असा दिसणार आहे. युनिक असं कॉम्बिनेशन आहे. अबोली कलरला ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. अबोली कलरला ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. जेवढा सुंदर दुपट्टा दिसतोय तेवढा सुंदर तुमच्या हातात आल्यानंतर दिसणार आहे. प्राइस राहणार आहे सतराशे साठ रुपये free shipping. One seven six zero free shipping मध्ये तुम्हाला याच्यामध्ये साईज मिळणार आहे. एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल वाल्यांनी फक्त बुक करायचं आहे. एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल वाल्यांनी फक्त बुक करायचं आहे. सतराशे साठ रुपये फ्री शिपिंग. केवढं सुंदर आहे बघा, जवळून वर्क दाखवते. पूर्णपणे हँडवर्क केलेलं आहे, जरदोसी वर्क हे. मशीननी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाहीये याच्यावरती. सतराशे साठ रुपये फ्री शिपिंग. एक्सेल आणि थ्री एक्सेल वाल्यांनी बुकिंग करायचं आहे. चला, अगदी कमी रेंजमध्ये हवा आहे, खूप सुंदर हवा आहे. साईज पण तुम्हाला सिक्स एक्सेल पर्यंत हवी आहे, मीडियम टू सिक्स एक्सेल पर्यंत हवे, त्यांच्यासाठी हा पॅटर्न आहे. खूप गोड असा पॅटर्न आहे. फंक्शनल पण आहे, रेग्युलर पण आहे, दोन्हीही तुम्ही यूज करू शकता, कारण एवढा गोड पॅटर्न आहे. कॉटन मध्ये खूप सुंदर असा दुपट्टा आहे आणि छान असा लाइनिंग मधला हा तुमचा bottom राहणार आहे. आणि रेंज याची खूप म्हणजे खूप कमी राहणार आहे. एवढ्या कमी रेंज मध्ये देणार आहे हा पॅटर्न. मी ओपन केलेली साईज जी आहे Forty six triple three एक्सेलची मी ओपन केलेली साईज राहणार आहे. छान अशी ही तुमची थ्री फोर स्लीव्ज राहणार आहे. स्लीव्जलाही मस्त असं तुम्हाला लेस दिलेली आहे. ऑल ओव्हर इथे मशीन वर्क आणि त्याच्यावरती टिकली वर्कचं काम केलेलं आहे. ही आतली बाजू राहणार आहे, ही वरची बाजू राहणार आहे. पूर्णपणे बघू शकता मशीन वर्कचं ऑल ओव्हर काम केलेलं आहे. कॉटन मधलं मटेरियल असणार आहे. दुपट्टा तुमचा हा नेट मध्ये राहणार आहे. दुपट्टा हा तुमचा नेट मध्ये राहणार आहे. जेवढा गोड दिसतोय तेवढाच गोड असा दुपट्टा याचा येणार आहे. खूप सुंदर असा लांबीला असलेला हा दुपट्टा खूप छान आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा bottom जो आहे तो व्हाईट मध्ये, याच्यावरतीच कुर्तीच्या कलरच्याच लाइनिंग प्रत्येक याला येणार आहेत. याच्यामध्ये साईज तुम्हाला मिळणार आहे मीडियम टू सिक्स एक्सेल पर्यंत. Medium, large, X L, double X L, triple X L, four X L, five X L, six X L. याची प्राइस राहणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त अकराशे वीस रुपये फ्री शिपिंग. अकराशे वीस रुपये free shipping, one one two zero. याची प्राइस फक्त राहणार आहे one one two zero free shipping मध्ये याची प्राइस तुम्हाला मिळणार आहे. मीडियम टू सिक्स एक्सेल पर्यंत तुम्हाला बसणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. वांगी कलर आहे हा, थोडासा जांभळा कलर म्हणतो आपण, जांभळासारखा तसा कलर आहे. खूप गोड असा हा पॅटर्न आहे. याच्यामध्ये दोन कलर्स अवेलेबल आहेत. मीडियम टू सिक्स एक्सेल पर्यंत अकराशे वीस रुपये free shipping, double one two zero मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. प्युअर मटेरियल आहे, मटेरियलची क्वालिटी सुंदर आहे, दुपट्ट्याची लेंथ जास्त आहे, पॅन्टही खूप सुंदर आहे. एवढ्या कमी रेंजमध्ये तुम्हाला आणि सगळ्या साईजसाठी सेम प्राइस राहणार आहेत. असं नाही की मोठी साईज आहे म्हणून प्राइस कमी आहे, जास्त आहे किंवा छोटी आहे म्हणून कमी आहे, तसं काही नाही. प्रत्येक साईजसाठी तुम्हाला प्राइस सेम राहणार आहे. आणि हा खूप गोड असा त्यातलाच अबोली कलर, अबोली कलरला पण अबोली कलरच्याच पॅन्टला लाइनिंग येणार आहेत आणि दुपट्टा सेम राहणार आहे नेट मधलाच हा पॅटर्न. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Medium to five six X L वाल्यांपर्यंत हा पॅटर्न बसणार आहे. अकराशे वीस रुपये फ्री शिपिंग. अबोली कलर, खूप गोड कलर कॉम्बिनेशन. खूप गोड असा पॅटर्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत साईज मिळणार आहेत. Medium, large, X L, double X L अशा साईज याच्यामध्ये मिळणार आहे. हेवी मधला तुमचा हा ड्रेस राहणार आहे. छान अशी तुमच्या ह्याच्यावरती प्रिंट दिलेली आहे. हा पूर्णपणे तुम्हाला सिल्क मधलं मटेरियल येणार आहे. सिफॉन सिल्क जे मटेरियल येतं ते सिफॉन पूर्णपणे प्युअर सिफॉन मध्ये नाही, ते सिफॉन सिल्क जे मिक्समध्ये मटेरियल येतं ते मटेरियल हे तुमचं राहणार आहे. खूप गोड असा पॅटर्न आहे. मी ओपन केलेली डबल एक्सेल साईज असणार आहे आणि छान अशी मध्ये तुम्हाला कटमध्ये नॉट दिलेली आहे. ही आतली बाजू आहे, आतमध्ये अस्तरही खूप सुंदर अशा क्वालिटीचं दिलेलं आहे. याच्यावरती जी प्रिंट आहे ती मटेरियल इन्क्लुडिंग आहे. केवढी गोड अशी प्रिंट याच्यावरती दिलेली आहे बघा. त्याचबरोबर इथे तुम्हाला मिरर वर्क, रिअल मिरर वर्कचं काम केलेलं आहे. इथल्या पॅचवर्कला रिअल मिरर वर्कचं काम केलेलं आहे. राऊंड नेक असणार आहे याचा. खूप गोड असा हा थ्री डी मधला तुमचा हा ऑर्गेन्झा दुपट्टा आलेला आहे. ऑर्गेन्झा मधला दुपट्टा आहे थ्री डी प्रिंट मधला. खूप सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. Medium large X L double X L वाल्यांनी बुकिंग करायचं. आणि स्ट्रेचेबल मधली ही तुमची सिगार पॅन्ट सारखी पॅन्ट आलेली आहे. छान अशी पॅन्टला bottom ला डिझाईन दिलेली आहे. दोन्ही साईडला इलेस्टिक असणार आहे. सिगार पॅन्ट जशी आपली येते तशी पॅन्ट याची स्ट्रेचेबल आलेली आहे. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे सतराशे साठ रुपये free shipping. One seven six zero free shipping मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. One seven six zero. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा. सिंगल कलर असणार आहे. Medium large X L double X L, medium large X L double X L. मी आता ओपन केलेला थ्री एक्सेल साईज आहे, त्याच्यामुळे तुमच्या साईजनुसार इन्क्लुडिंग जशी असेल तशी तुम्ही करू शकता. सतराशे साठ रुपये फ्री शिपिंग, सतराशे साठ रुपये फ्री शिपिंग. चला पटपट बुकिंग करून घ्या मैत्रिणींनो. पुन्हा सोल्ड मेसेज येण्याची वाट बघत बसू नका, कारण बऱ्याच जणी म्हणतात शेवटपर्यंत कलेक्शन बघूयात आणि मग बुकिंग करूयात. तर शेवटपर्यंत कलेक्शन बघण्याची वाट बघूच नका. स्क्रीनशॉट काढून ठेवा, लाईव्ह शेवटपर्यंत बघा आणि नंतर त्यातून तुम्ही सिलेक्ट करून बुकिंग करू शकता, कारण रिव्हर्स पुन्हा बघण्याची गरज पडत नाही ना. खूप गोड असा हा पॅटर्न आहे. Four X L five X L six X L पर्यंत हा तुम्हाला मिळणार आहे. Four X L five X L six X L. प्राइसही खूप सुंदर अशी याची देणार आहे. खूप गोड असा पॅटर्न आहे. याच्यावरती डिझाईन केवढी सुंदर आहे, कॉफी कलर आहे, मस्तपैकी तुमचा हा थ्री फोर स्लीव्ज राहणार आहे. कट मधली कुर्ती असणार आहे ही. ही आतली बाजू आहे, ही वरची बाजू असणार आहे. रेऑन मधलं मटेरियल राहणार आहे. सुंदर असं पॅचवर्कचं काम केलेलं आहे आणि पॅचवर्क मध्ये सरोस्कीचं काम केलेलं आहे. पॅचवर्क मध्ये सरोस्कीचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर मशीन एम्ब्रॉयडरी वर्कचं पूर्णपणे पॅचवर्क मध्ये काम केलेलं आहे. प्राइस ही खूप गोड देणार आहे, खूप गोड प्राइस याची देणार आहे. सिफॉन मधला, सिल्क मधला तुमचा सिफॉनचा हा दुपट्टा राहणार आहे. दुपट्टा पण पूर्णपणे अडीच मीटरचा असणार आहे. दुपट्ट्याची लेंथ हाईट भरपूर राहणार आहे. त्याचबरोबर प्लेन असा कॉफी कलरचाच तुमचा हा bottom राहणार आहे. दोन्ही साईडला इलेस्टिक असणार आहे. स्ट्रेट bottom येणार आहे. प्लाझो नाही, हा स्ट्रेट bottom येणार आहे.
याची प्राइस राहणार आहे तुम्हाला अकराशे नव्याण्णव रुपये free shipping. One one double nine free shipping मध्ये एवढा गोड असा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि त्याही तुम्हाला plus size मध्ये four X L to six X L पर्यंत याचं बुकिंग करू शकता. Four X L, five X L, six X L, four X L, five X L, six X L, अकराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. bottom, दुपट्टा आणि मध्ये कुर्ती. खूप सुंदर पॅटर्न आहे. वन वन डबल नाईन मध्ये खूप गोड असा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. अकराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. भरपूर सुंदर असा कपडा असणारा हा पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. जसा दिसतोय तसाच हातात आल्यानंतरही दिसणार आहे. एवढा गोड पॅटर्न आहे.
तीच
एकच राहिली.
साईज तीच पीस दोन पीस दोन पण साईज तीच.
खूप गोड असा पिस्ता कलर आहे. कॉटन सिल्क मधलं मटेरियल असणार आहे. शाईन आहे या कपड्यावरती. पूर्णपणे मशीन एम्ब्रॉयडरीचं काम याच्यावरती केलेलं आहे. इथे तुम्हाला टिकली वर्कचं काम केलेलं दिसणार आहे. खूप सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. हॅलो साक्षी. खूप सुंदर असा पॅटर्न असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ओपन करून दाखवल्यावर समज लक्षात येईल की फक्त याच्यामध्ये थ्री एक्सेल साईज आहे आणि दोनच पीस शिल्लक आहेत. ज्यांची साईज थ्री एक्सेल आहे त्यांनी विचारूनच पेमेंट करायचं आहे आणि ज्यांचं पेमेंट आधी येणार आहे त्यांनाच हे पीस मिळणार आहेत, कारण फक्त दोन पीस शिल्लक आहे, त्याच्यामध्ये जास्त पीस शिल्लक नाहीयेत. खूप गोड अशी स्लीव आहे. स्लीवला छान अशी ते नेट दिलेली आहे. नेट मधूनच डिझाईन सुंदर तयार झालेली आहे. हा तुमचा पानगळा आहे. इथे छान असं मशीन एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. ऑल ओव्हर कुर्तीवरती पूर्णपणे वरून खालीपर्यंत मशीन एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर मध्ये मध्ये टिकलीवरचं काम केलेलं आहे. खूप सुंदर अशी ही आतली बाजू राहणार आहे. आतमध्ये अस्तरही तुम्हाला खूप गोड अशा क्वालिटीचं दिलेलं आहे. क्वालिटी जबरदस्त आहे मैत्रिणींनो. हातात आल्यानंतरच तुम्हाला याची क्वालिटी लक्षात येणार आहे की क्वालिटी काय असणार आहे. थ्री डी प्रिंट मधला हा तुमचा दुपट्टा राहणार आहे. कलर खूप सुंदर आहे. पिस्ता कलर याच्यामध्ये आलेला आहे. याच्यामध्ये लेव्हेंडर कलर होता तो सोल्ड आउट झालेला आहे. आता फक्त आपल्याकडे पिस्ता कलर शिल्लक आहे. त्यातले पण दोनच पीस शिल्लक आहेत. ज्यांना हवाय त्यांनी पटकन बुकिंग करायचंय थ्री एक्सेल वाल्यांनी, फक्त आणि फक्त थ्री एक्सेल वाल्यांनी. हा तुमचा सिल्क मधला bottom राहणार आहे. हा bottom पण अगदी सॉफ्ट सिल्क, कॉटन मिक्स असल्यामुळे एकदम सॉफ्ट सिल्क येते. याच्यावरती शाईन दिसते तुम्हाला थोडी थोडी, तशी शाईन हातात आल्यानंतर ही थोडी दिसणार आहे. दोन्ही साईडला इलेस्टिक असणार आहे, स्ट्रेट bottom राहणार आहे.
दोनच पीस शिल्लक आहे. त्याची प्राइस राहणार आहे सतराशे साठ रुपये फ्री शिपिंग. सतराशे साठ रुपये फ्री शिपिंग मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. पटपट बुकिंग करा, दोनच पीस शिल्लक आहे, दोघींनाच मिळणार आहे. पिस्ता कलर आहे, जसा कलर दिसतोय तसाच कलर हातात आल्यानंतरही तुम्हाला दिसणार आहे. खूप गोड पॅटर्न आहे. याचा दुपट्टा सुंदर आहे, कुर्ती सुंदर आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. हाय क्वालिटीतला हा मटेरियल तुम्हाला मिळणार आहे.
शॉपमध्ये
चला, खूप गोड असा व्हाईट मधला पॅटर्न आहे. याच्यामध्ये फक्त थ्री एक्सेल साईज मिळणार आहे. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे बाराशे ऐंशी रुपये free shipping. One two eight zero one two eight zero. Pattern wear केल्यानंतर असा दिसणार आहे. पॅटर्न वेअर केल्यानंतर असा दिसणार आहे. बाराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. कॉटन मधलं मटेरियल असणार आहे. क्वालिटी एकदम बेस्ट दिलेली आहे. फक्त आणि फक्त बाराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग मध्ये थ्री एक्सेल साईज तुम्हाला मिळणार आहे. हा तुमचा कुर्ता राहणार आहे, हा तुमचा दुपट्टा राहणार आहे आणि हा bottom राहणार आहे. याच्यात फक्त सिंगल पीस आहे, त्यामुळे विचारून पेमेंट करा. ज्यांचं पेमेंट आधी येणार आहे त्यांनाच फक्त मिळणार आहे. सिंगल पीस राहिलेला आहे. थ्री एक्सेल साईज आहे, मी ओपन केलेली आणि एकच पीस यातला राहिलेला आहे. छान असं इथे तुम्हाला फेक मिर हा फेकच आहे, फेकच मिररचं काम केलेलं आहे. रिअल मिरर नाहीये त्याच्यावरती. इथे तुम्हाला दिसते प्रत्येक फ्लॉवर मध्ये फेक मिररचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर तुमची ही स्लीव राहणार आहे थ्री फोर, मस्त अशी लेस दिलेली आहे. छान असा कलर दिलेला आहे. आमसुली कलरची फ्लॉवर्स आहेत. ही कट मधली कुर्ती असणार आहे. खूप गोड असा हा दुपट्टा आहे. जसा तुम्हाला फोटो दाखवला पोस्टरवरती तसाच पॅटर्न असणार आहे. फक्त थ्री एक्सेल वाल्यांनी बुकिंग करायचे. प्युअर कॉटन मधला हा दुपट्टा असणार आहे. प्राइस राहणार आहे बाराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. आणि हा तुमचा bottom राहणार आहे. खूप गोड असा bottom आहे. दोन्ही साईडला इलेस्टिक राहणार आहे, त्यामुळे यातला फक्त सिंगल पीस राहिलेला आहे. बाराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. ज्यांना हवाय त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा. खूप सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. बाराशे ऐंशी फ्री शिपिंग, फक्त आणि फक्त थ्री एक्सेल साईज तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. फक्त थ्री एक्सेल साईज. कपडा क्वालिटी अतिशय बेस्ट दिलेली आहे.
चला, आज फक्त आपण प्लस साईजच कलेक्शन बघणार होतो आणि प्लस साईजच कलेक्शन बघितलं. तर ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांनी सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्रायबर आपले खूप कमी आहेत. टेन के सबस्क्रायबर एकवीस तारखेपर्यंत कंप्लीट करायचे आहेत. कसे होणार आहेत मला माहीत नाही, पण प्रत्येकीने ज्या बघतात त्यांनी प्रत्येकीने सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. सबस्क्राईब करणं हे काय कुठले पैसे किंवा चार्जेस देण्याचं काम नाहीये, फ्रीमध्ये सभासत्व घेणं आहे. म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन बघण्यासाठी खूप सुंदर असं रोजचे अपडेट तुमच्या समोर येत राहतील. त्याच्यामुळे सबस्क्राईब प्रत्येकीने करा. एकवीस तारखेला खूप सुंदर अशी ऑफर देणार आहे, म्हणजेच प्रत्येक सबस्क्रायबरला आपण एक गिफ्ट देणार आहोत. त्याच्यामुळे सबस्क्रायबर आपल्याला टेन के कंप्लीट झालेच पाहिजे ना. गिफ्ट हवं असेल तर टेन के कंप्लीट झाले पाहिजे ना. त्यामुळे प्रत्येकीने आपला सबस्क्राईब करण्याचा अधिकार सोडू नका, प्रत्येकीने करा, म्हणजे पटकन कंप्लीट होतील. चला भेटूयात उद्या दुपारी दोनच्या लाईव्हमध्ये नवीन कलेक्शन सोबत. खूप सुंदर असं तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. ग्रुपला मला सांगा की कशाचा लाईव्ह घ्यायचा आहे. एक तर जीन्सचा घेऊयात किंवा दुपट्ट्याचा घेऊयात. दोन्ही ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. ग्रुपमध्ये मला नक्की सांगा की कुठला आपण लाईव्ह घ्यायचा आहे उद्याच्या दुपारच्या दोनला, तर तो लाईव्ह आपण घेऊयात. ग्रुपमध्ये आपण डिस्कस करूयात त्याच्यावरती. चला भेटूयात उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत tata, bye bye, take care.